धन्यवाद चंद्रकांत दादा. तुमची एवढी अखंड तोप दणाणत असताना आमच्यासारख्यांनी काय बोलायचं, खरं तर हा मोठा प्रश्न आहे. खऱ्या अर्थानं या महाराष्ट्र राज्याचे, अखंड भारताचे आराध्य दैवत राजा छत्रपती शिवराय, ज्यांनी धर्म जागवला आणि धर्म वाढवला असे धर्मवीर शंभूराजे, ज्यांच्या कुशीतून हे स्वराज्य उभं राहिलं अशा मा जिजाऊ आणि ज्या घटनेवर हा देश चालतो असे राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्यादेवीजी होळकर, ज्यांच्या कर्तृत्वानं आज अखंड महाराष्ट्रातील मंदिरे या ठिकाणी उभं आहेत, निश्चितच त्यांचं देखील या ठिकाणी नामोल्लेख करावा लागेल. अशा सर्व महापुरुषांना या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. आणि सुरेश भाऊ बोलल्याप्रमाणे खऱ्या अर्थानं भाऊंना मी संकल्पना सांगितली. भाऊ म्हटले, अरे 2-4 दिवसात कसं काय काम करणार आहे तू? पण खऱ्या अर्थानं भाऊ आज हे सांस्कृतिक कार्यक्रम करत असताना सांस्कृतिक कार्यक्रम का करावेत, कारण या महिला भगिनी ज्यावेळी त्यांच्या व्यावहारिक प्रापंचिक जीवनामध्ये व्यस्त असतात, खऱ्या अर्थानं त्यांनाही वाटतं कुठंतरी विरंगुळ करावा. आणि आज संसदेत देखील विधानसभेत देखील 50% आरक्षण महिलांना या ठिकाणी आहे. निश्चितच भाऊ आपण सांगितल्याप्रमाणे येणारा काळ हा आपल्या सर्वांसाठी सुवर्ण काळ असेल, कारण खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीचं कमळ फुलावं आणि ते बहरावं या ठिकाणी अशी अपेक्षा वारंवार या ठिकाणी काही नेते मंडळींनी व्यक्त केली. पण आज हे काम करत असताना आज असंख्य अडचणी येतात, कारण सामाजिक कार्य करत असताना, राजकीय कार्य करत असताना आपल्या हिंदू धर्मामध्ये पाय ओढणारी एक संस्कृती, एक पिलावळ मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी जन्माला येत आहे. खरंच खेदाची बाब या ठिकाणी असं वाटते भाऊ की दहीहंडीचा उत्सव या ठिकाणी आपण बघितलात. दहीहंडीचा उत्सव कायम असं सांगितलं जातं की मनोऱ्यावर मनोरे रचून या ठिकाणी दहीहंडीचा काला केला जातो आणि ती दहीहंडी फोडली जाते. मराठी माणूस कधी जर एकमेकांच्या खांद्यावर जर उभा असेल तिथे दहीहंडीचा उत्सव आहे. आज चंद्रकांत दादांनी सांगितलं की लाल मातीचा खूप मोठा वारसा या ठिकाणी या पूर्ण मुळशी तालुक्याला आहे. आज लाल मातीतून या ठिकाणी हे कार्य पुढं जात असताना चंद्रकांत दादा, लाल मातीत ज्यावेळी महाराष्ट्र केसरीची कुस्ती स्पर्धा भरवली जाते त्यावेळी शेवटच्या सेमीफायनलच्या दरम्यान जर दोन तुल्यबळ पैलवान जर सोबत पुढे जात असतील आणि त्यातील कोणाला तरी एकाच तालमीतल्या माणसाला जर पुढं संधी द्यायची असेल तर एक पैलवान थांबतो आणि दुसऱ्याला पुढं जायला सांगतो. खऱ्या अर्थानं आज भाऊ या कार्यक्रमानिमित्त फिरत असताना बऱ्याच लोकांनी विचारलं की सुरेश भाऊ उमेदवार आहे का तू उमेदवार आहे.
पण खऱ्या अर्थाने सांगतो, हा सर्वस्वी निर्णय पार्टीचा आहे. उद्या सुरेश भाऊ असतील किंवा मी असतील, दोघांनाही आम्हाला तेवढा जीव लावा, कारण एक समाजाशी नाळ जोडलेलं हे नातं आज खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्या साथीनं या ठिकाणी चाललेलं आहे. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असतील, राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ असतील, खऱ्या अर्थानं लाडकी बहीण योजना ज्या ठिकाणी आणली त्या ठिकाणी माझ्या महिला भगिनींना खूप आनंद झाला आणि विधानसभेवर मोठ्या प्रमाणावर यश आपण या ठिकाणी दिलं. निश्चितच हे कार्य करत असताना बऱ्याच लोकांनी विचारलं की हिंजवडी मानकरांना भरपूर पैसे आलेत भाऊ, पण हे पैसे नसून ही मनातली तळमळ आहे की आज समाजासाठी आपण काहीतरी करावं, माझ्या लाडक्या बहिणींसाठी काहीतरी करावं. आणि या ठिकाणी हे कार्य करत असताना भाऊ, कोविड काळात रोज आम्ही 500 लोकांना जेवण द्यायचो, किती हजारो किट वाटले. कोल्हापूरचा महापूर घ्या किंवा इतरही कार्य सांगा की हे महिला भगिनी सांगतील की अडीअडचणीच्या काळात कायम मी त्यांच्यासाठी उभा आहे. आणि भविष्य काळातही आज उद्या स्थानिक स्वराज्याच्या संस्थेच्या निवडणुका आहेत, उगाच ताकाला जायचं आणि भांडं लपवायचं असा स्वभाव भाऊचा पण नाही आणि माझा पण नाही. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कमळ या चिन्हावरील बटन दाबून आपण सर्वांनी या ठिकाणी आम्हाला भरघोस मतांनी विजयी करावं अशीच या ठिकाणी आशा व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं आज काम करत असताना कीर्तन महोत्सव असतील किंवा मॅरेथॉन स्पर्धा असतील, अशा विविध माध्यमातून लोकांना संघटित करणं हा माझा गुण आहे भाऊ, कारण मला लोकांच्यात जायला आवडतं, त्यांच्या सुखदुःखात राहायला आवडतं. आज कामगारांच्या न्याय हक्कासाठी आम्ही मागील काळात आंदोलन केलं आणि ते सक्सेस पण केलं. हे करत असताना एक मनाला आत्मिक समाधान होतं की मी स्वतः सिक्युरिटी गार्डची नोकरी केलेला माणूस आहे आणि तिथपासून आजपर्यंतचा हा प्रवास खऱ्या अर्थानं आज माझ्या मनाला आत्मिक समाधान देऊन जातो. आईवडिलांचे उपकार, सर्व नातलगांची साथ या ठिकाणी ही आम्हास आजपर्यंत घेऊन आलेली आहे. निश्चितच निर्मलवारीच्या माध्यमातून देखील आम्ही खूप चांगलं कार्य आमचे सुदर्शन भाऊ चौधरी असन याच्या माध्यमातून केलं. निश्चितच भविकाळातही आपणा सर्वांच्या उपयोगी येईल हीच या ठिकाणी आशा व्यक्त करतो. माझं लांबलेलं मनोगत थांबवतो आणि जाता जाता या भाषणाची शेवट अशी करतो की खुद को इतना मजबूत बना लो, खुद को इतना मजबूत बना लो, हर मुश्किल का हल निकाल ले, रुकना नहीं किसी भी हाल में, बस अपनी तकदीर बदल दे, बस अपनी तकदीर बदल दे. धन्यवाद.
धन्यवाद. मी व्यासपीठाला विनंती करतो आपण सर्वांनी समोर बसावं. पुन्हा एकदा आपण कार्यक्रमाला घेऊन पुढे जातो. जायचं ना?
चौघे फक्त थोडंसं चेंज.